प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. राज्यात सर्वत्र पावसाचा मोठा हाहाकार पाहावयास मिळत असून अनेक नद्यांना महापूर येऊन अनेक ठिकाणी शेतीसोबत घरादाराचं मोठं नुकसान झालंय. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोपरगाव तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेती आणि नागरिकांच्या घराचं नुकसान झालंय. सदर सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कोपरगाव शहरातील खडकीत असलेल्या चराला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं खडकीला पुराचा फटका बसून अनेक घरांमध्ये पाणी शिरून मोठं नुकसान झालंय, तर लोकांच्या अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. सदर पाण्यामुळे खडकीतील मीनाबाई जाधव यांचं पत्र्याचं घर पडलं होतं आणि त्यात त्यांचं पूर्ण कुटुंब दबलं होतं. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात आलं आहे. सुदैवानं त्यांना कोणतीही इजा झालेली नाही. खडकीतील नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यानं नागरिकांनी ये जा करण्यासाठी दोरीचा आधार घेतला असल्याचं चित्र आहे. गिरमे सिटी या ठिकाणी नाल्यावर आलेल्या लहान पुलावर एकच नळी असल्यानं पाण्याचा थोप बसून अर्धी खडकी पाण्यात गेली असल्याचं चित्र आहे. सदर बाब लक्षात आल्यानंतर काही स्थानिक नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाशी संपर्क साधत जेसीबीच्या सहाय्यानं सदर पुलाचा काही भाग तोडून आणि शेजारी नाला खोदून पाण्याचा निचरा करण्यास सांगितलं होतं. नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं जेसीबीच्या सहाय्यानं नाला खोदून पाण्याचा निचरा केला जात आहे. खडकी नाल्याची सफाई न करण्यात आल्यानं पाणी मोठ्या प्रमाणात नाल्याबाहेर पडून नागरिकांच्या घरात जात असल्याचं चित्र आहे. प्रशासनानं घराचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
आमची ना रात्री आम्ही झोपेत होतो, घरात करंट उतरला, पाणी शिरलं.
काय नाव आहे तुमचं?
मीनाबाई भाऊसाहेब जाधव.
हे घर तुमचं आहे पाठीमागे जे पडलंय ते?
हा हा, आमचाच आहे पडलेलं घर.
हा, काय कोण कोण होतं, काय परिस्थिती?
आम्ही तिघं मायले होतो, तिघं पण पाण्यामध्ये सापडलो, लाईटला लटकायला आलो होतो मुलगा माझा.
करंट उतरला होता?
हा, करंट उतरला होता पाण्यामध्ये.
यो झोपलेला होता का?
हा, झोपलेला होता, तर मी त्याला ओढून बाहेर असं वळलं मग.
काय किती वाजताची घटना आहे? काय घडलं?
आता 6 वाजता.
आता 6 वाजता बाहेर आलो, यांना म्हणत होतो बाहेर निघा, पण ते पडलं ना माझ्या बोखंडी वरून करंट उतरला पाठीमध्ये डायरेक्ट पूर्ण खाली, म्हणजे डायरेक्ट झोपून नाही का खाली असं जमीन लेवल टेकलो होतो.
काय काय तुमची काय मागणी आता?
आता काय मागणी, आम्हाला राहायला आम्हाला बसायला जागा नाही, याचं काय करायचं? आम्ही लोकांची इडं उली उली चहा प्यालो ना, अजून पाण्यातच आहे इडं.
काय भरपाई नाही पाहिजे तुम्हाला?
मग भरपाई पाहिजे, नाही तर मग आम्ही आता काय पाण्यात राहायचं का?
कोणी पाणी करायला आतलं का आतापर्यंत इथं?
अजून कोणीच आला नाही पाहायला, मेले का जगले.
काय परिस्थिती रात्री या ठिकाणी पाऊस झाला आहे, आता सध्याची काय परिस्थिती, किती घरामध्ये पाणी गेलं आहे, काय सांगा?
कमीत कमी 40 ते 50 घरामध्ये पाणी गेलं असेल. रात्री 11 वाजेपासून पाऊस चालू आहे. रात्री 11 वाजेपासून, 11-12 वाजेपासून सर्वांच्या घरात पाणी गेलं असेल.
अद्याप या ठिकाणी कोणते प्रशासन आले का? काय नगरपालिका वगैरे आले?
नाही, आज कुणी कुणी नाही आलं.
काही घर पडल्याची वगैरे काही?
हा, एक एक दोन घर पडलेले.
काय मागणी करणार तुम्ही प्रशासनाकडे?
काय पंचनामे करणे, लोक चोरी चोरी त्या लोकांना मदत भेटणे.
हे कायमस्वरूपी या ठिकाणी पाणी घुसतं या खडकीमध्ये, काय सांगाल, काय झालं पाहिजे याच्यावर?
काय जे लोक साफ करून देत नाही तेवढा नाला साफ करून घेणे. पुढचे जे लोक साफ करून देत नाही बुवा त्या नाला साफ करून त्यांना.
हे काम कधी करणं गरजेचं होतं?
हे पावसाच्या आधी करायला गरजेचं होतं.
या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.